तर मंडळी, बाजारामध्ये हिरव्यागार तुरीच्या शेंगाचं सीझन चालू आहे. म्हटलं चला भाजी घ्यायला तर गेली होती, ही शेंगा घरी घेऊन आले. मला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. रेसिपीला सुरुवात करते. तर ओल्या तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्याचे पूर्ण दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही ही भाजी रस्सा पण करू शकतात किंवा सुकी करू शकतात, हिरव्या वाटण्याची करू शकतात किंवा मसाले करू शकतात. आपल्या इथं मसाल्याची भाजी बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला दाणे हे तव्यावर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आपल्या दाण्याला चट्टे पडत नाही ना तोपर्यंत आपल्याला दाणे भाजून घ्यायचे आहेत. या दाण्याचा ठेचाही खूप छान लागतो बरं का, आणि कचोरी. तर मी लवकरच तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करणार आहे. दाणे पूर्ण भाजून झाले की नंतर आपल्याला ताटात काढून घ्यायचे, थंड होऊ द्यायचे आपल्याला दाणे. आणि विशेष म्हणजे भाजीत करताना हे दाणे तुम्ही ग्लाइंडर करून पण टाकू शकता, त्यांनी भाजीला आपला घट्टपणा येतो. पण आपण अख्खेच टाकणार आहेत, तर तवा तापलेलाच आपण त्याआधी आपल्याला कांदा खोबरं भाजून घेऊयात मसाल्याचं. कांदा, खोबरं, टोमॅटो आणि लसूण अद्रक घेतलेला आहे. जसा रेग्युलर मसाला असतो मसाले भाजीचा, सेम तोच मसाला आहे. आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्यात थोडंसं तेल टाकायचं म्हणजे पटकन मसाला भाजून होतो हा. त्यामध्ये मी कोथिंबीरच्या काळ्या वापरणार आहेत. कोथिंबीरच्या काळ्या वापरल्यामुळे काय होतं, भाजी आपली घट्ट होते. परतून घ्यायचं आहे, त्याचा पूर्ण मसाला व्यवस्थित भाजला की आपल्याला ताटात काढून घ्यायचं आहे थंड झाल्यासाठी. खोबरं मी आधीच भाजून घेतलं होतं, नंतर त्यावर कांदा आणि टोमॅटो लसूण भाजून घेतलं आहे. हा मसाला आपल्याला पूर्ण थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचा आहे. आपला मसाला पूर्ण थंड झाला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून वाटून घेऊयात. तर आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे त्याची. तर फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवलीत मी, त्यात तेल घालून घ्यायचं आहे आणि जिरं मोहरी घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर हिरव्या वाटणाची भाजी करायची असेल तर फक्त हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण तयार करायचं, अशी भाजी खूप छान लागतं. गावाकडे याच पद्धतीने केल्या जाते हिरव्या मसाल्याची किंवा काळ्या मसाल्याची. दोन्ही पद्धतीची भाजी अगदी खायला चवदार लागतं. तर जे वाटण तयार केलं होतं आपण कांदा खोबऱ्याचं, ते मसाला त्यात आपल्याला घालून घ्यायचा आहे तेलामध्ये. नंतर घरातलेच कोरडे मसाले घेतलेले आहेत, लाल तिखट घेतलेले आहेत, धना पावडर, गरम मसाला आणि हळद घेतलेली आहे एक चमच्याभर. त्या मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहे. आपल्याला 1 मिनटापर्यंतच ते तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. म्हणजे मसाला आणि जे कोरडे मसाले आहेत तो आपण एकत्र केले ते पूर्ण एकजीव होऊ द्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यात वरतून मस्त हिरवीगार असं कस्तुरी मेथी घालून घ्यायची. तुम्हाला त्याची टेस्ट आवडत असेल तर घालायची किंवा नाही घातली तरी चालतं. त्यात मी अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचे, म्हणजे तरी सुटेल अशी. झाकण ठेवून द्यायचे, म्हणजे पटकन आपल्या भाजीला तेल सुटेल.
त्यातच आपल्याला जे दाणे भाजलेले होते त्यात घालून घ्यायचे ते, म्हणजे मसाल्यामध्ये दाणे हे मिक्स होतील, एकजीव होतील आणि त्याच्यात मसाला जो आपल्या दाण्याला अर्क उतरेल. म्हणजे असं परतल्यानंतर आपल्या भाजीला खूप अगदी टेस्ट वेगळीच लागते. नंतर थोडंसं पाणी घालून आपण त्यावर झाकण ठेवून देऊयात. तेल सुटेपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला मस्त असा सुरेख रंगही आलेला आहे आणि तेल पण सुटलं आहे. नंतर पूर्ण मसाला परतला की नंतर त्यामध्येच आपण पाणी घालून घ्यायचं आहे घरातल्या व्यक्तीप्रमाणे. आता मी जे दाणे घातले तुरीचे दाणे, तुम्ही ते अर्धे दाणे ग्लँडर करून पण टाकू शकतात, जाळे मोठे टाकून किंवा अख्खे टाकू शकतात. म्हणजे जाळे मोठे टाकल्यामुळे त्याची भाजी खूप असे घट्टपणा येतो भाजीला, किंवा अख्खे टाकू शकतात. तर मी अख्खेच दाणे घातले त्यामध्ये आणि घरातल्या व्यक्तीप्रमाणे पाणी घालून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहेत. एक उकड येऊ द्यायची. छान उकड आली की आपली भाजी तर तयार झाली आहे. त्यावर मस्त वरतून हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. भाजीला चांगली उकड आली की फक्त 5-1 मिनटं आपल्याला भाजीला चांगली उकड येऊ द्यायची, म्हणजे भाजीला अगदी खायला चविष्ट लागते. वरतून हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. आपली भाजीला उकड येतच आहे. तर आपली भाजी तर मस्त तयार झाली. तुम्ही त्यासोबत भाकरी खा किंवा चपातीचा काही खा, काही खा. आणि तोंडी लावायला विशेष म्हणजे मुळा आणि कांदा, तर मजाच वेगळी. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.